काय मी बी येऊ का? हो हो, आली आली, मी बी आली. माय बी आनंदी, तुम्ही कुठे चालल्या हो आता? हां, कुठे चालल्या तुम्ही? कोणाचा फोन आला तुम्हाला? कुठे चालल्या तुम्ही? बस आलीच आलीच, मी पोचतोच मी. मामी, मला ना लय अर्जंट काम आहे, मी जातो, मी बातच येतो, मी लवकरच येतो. मला जा लागेन आता. आनंदी, कुठं चालल्या तुम्ही? काय चालल्या सांगून तर जा. तुमच्या आईनं मला सांगितलं तुमच्यावर ध्यान ठेवायला. नाही नाही बाप्पा, कुठं जाऊ नका तुम्ही. नाही नाही मामी, माय जाणं लय अर्जंट आहे, लय अर्जंट आहे माय जाणं. तुम्ही, मी येतो ना, मी येतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, माझी चिंता नका करू तुम्ही, मी येतो बातच. पण आनंदी, तुमची आई काय म्हणेन? हां बाई, माया भरोशावर तुम्हाला सोडून गेलेले आहे. नाही नाही नाही, तुम्ही जाऊ नका बाप्पा, जाऊ नका, मी येतो तुमच्यासोबत. कुठं चालला तुम्ही? मी येतो. नाही ना मामी, चिकूल घेऊन कुठे येता? नाही नाही, राहू द्या, मी जातो, मी बातच जातो, बातच येतो. लय अर्जंट काम आहे मामी, तुम्ही नाही समजू शकत, लय अर्जंट काम आहे. मी येतो ना, येतो, मी बातच येतो ना. बरं बाप्पा आनंदी, आता तुम्ही एवढ्या म्हणून राहिल्या तर जा बाप्पा, पण तुमची आई मा भरोशावर सोडून गेलेली आहे बरं, लवकर ये सांग. हो हो मामी, तुम्ही चिंता नका करू, माझी चिंता नका करू तुम्ही. तुम्ही घराचं ध्यान द्या, चिकूवर ध्यान द्या, मी बातच जाऊन येतो. बरं बाप्पा, या मग. फोन लावीन मी तुम्हाला, फोन उचलसान माया? हो हो, फोन फोन उचलीन मी, मी जातो मग, फोन लावसान तुम्ही लागेल तर. माहीत नाही बाप्पा आता काय होते आणि काय नाही, तर मला तर लय टेन्शन आलं आता. पहिले घरातले लोक चालले गेले, आता आनंदी गेल्या, कुठं गेल्या आणि कुठं नाही. काय बाप्पा आता काय करू मी, मला काय समजून नाही राहिलं. आल्या पाहिजे माय बी आनंदी लवकर बाई याच्या पहिले. आता तिकडे बी काय होते आणि काय नाही, आनंदीची सासू काय म्हणते काही बापा, काही समजून नाही राहिलं मला तर. चल माय बी, चिकू कुठं आहे पाहतो, ती सोय नाही राहिली, करत असेल काही बदमाशी, कुठं आहे काय माहीत. सुमित्रा, ओ सुमित्रा, सुमित्रा. आता कोण आले माय बाई? सुमित्राबाई घरी नाही आहे. आली आली, थांबा. माहीत आहे मला सुमित्रा घरी नाही आहे म्हणून. दोघं नवरा बायको आणि तिचा भाऊ सकाळीच लगे बगीनं कुठं गेले काय माहिती, काही सांगितलंही नाही मला, काही नाही, लगे चालले गेले लगे. काहीतरी झालं पण याच्या घरी, काही ना काही हो ना हो, काही ना काही झालं. हां, कुठं गेले काय माहिती. विचारपूस करतो ना थोडी, कोण आहे घरी, आनंदी आहे का कोण आहे, तिची मामी आहे वाटते. हां, कोणी आहे का घरी? कोण आहे काय जुनं बाप्पा. हो आली आली. अरे ताई, तुम्ही कशा काय आले? सुमित्रा कुठं आहे व? सुमित्राबाई तर घरी नाही आहे, बाहेर गेलेले आहे ते कामानं. आई माय बाई, हो का व? कामानं बाहेर गेली का? कोणत्या कामानं गेली तर? आणि तू कशी काय आली? आता काय सांगू इले, कोणा कामानं गेली तर. नाही नाही, थोडंसं असंच काम होतं तर गेलेली आहे बाहेर. हो, पण कोणत्या कामानं गेली काही तर असेल ना. तुझ्या नवरा बी गेला वाटते है ना? असे मला झलकल्यासारखे झाले होते बेना सकाळी. मी म्हटलं सुमित्रा आहे का कोणी दुसरा आहे. माहीत तर सरळ असते, फक्त खोज खबर काढायची असते यायले. गेले ना असेच काहीतरी खरेदी करायला गेले. माय बाई, अचानक आणि एवढ्या सकाळी आणि तुझ्या नवरा तू काय आली मग? अन तुझ्या नवरा बी गेला लगे, काहून गेले तर मग? हां, मला सांगितलं नाही तिनं, गेली तर मग बाहेर खरेदी करायला. मला तर सांगायला पाहिजे होतं तिनं, मला तर काही एक शब्द नाही सांगितला तिनं. माहीत नाही बा काहून नाही सांगितलं तर.
हां, मला तर बारीक बारीक गोष्ट सांगते आणि सांगितलं का नाही तिनं मला? हो ना हो, काही ना काही मोठाच कांड आहे पण. हे बी आली, हिचा नवराही आला आणि ते दोघं जण सकाळीच गेले. हो ना हो, काही गोष्ट आहे. पण आनंदी बी आता मला जाताना दिसली लगबगीनं. हा, टेन्शनमध्ये होती ते बी. हो ना हो, काही ना काही कांड झालं याच्या घरात, पण हे सांगू नाही राहिले मला. सुमित्रा तशीच आहे ना, तशीच आहे ते, एकदम मनात नाही दाबू दाबू ठेवणारी आहे. मनातली गोष्ट सारा दाबून ठेवते, एक गोष्ट नाही सांगत. असं नाही की आपली जेठाणी आहे बा, आपल्या जेठाणीला काही सांगावं का काही का काही, हं, एक गोष्ट नाही सांगत मला. बरोबर आपल्या भावाला बोलावून घेतलं, आपल्या भावजाला बोलावून घेतलं आणि बरोबर चालले गेले कुठं गेले तर. पण झालं काय, मला काही ना काही तर खबर लागली पाहिजे, काही तर खोजखबर काढतो मी आता याची. नाही बाई, हे काय विचार करू राहिली हो ना आता, काय खिचडी पकू राहिली मनातल्या मनात. बरं या ना, बसा ना मग, चहा पाणी प्या ना, चहा बनवतो बसा. नाही नाही हो माय, चहा राहू दे, चहा नाही पाहिजे. हां, येईन ना आता सुमित्रा आल्यावर. काय ताईले का घरी माग ना तुम्ही या लागते, मला दिसतेच कधी येते आणि कधी नाही तर. खुर्ची टाकून बसूनच तर राहतो आता अंगणात नाही येईपर्यंत. पाहतो ना कुठं गेली होती काय गेली होती. खुर्ची टाकून आता अंगणात नाही बसतो तर उठतच नाही सुमित्रा आल्याशिवाय. बरं या मग ताई आल्यावर या. का हो, तुला खरंच माहीत नाही का कुठं गेली तर? खरंच नाही माहीत? सांगलं ना हो तुम्हाला, काहीतरी खरेदी करायला गेले म्हणून. एवढं काय खरेदी करायला गेली माय? तुझ्या नवरा बी गेला आणि तू का नाही गेली मग? खरेदी करायचीच होती तर. बापरे, लय बारीक बारीक पॉईंट पकडते ना बुडी. नाही नाही, मी नाही गेली. मॅ म्हटलं घरी आता ते माई पोरगी तुम्हाला माहीत आहे ना चिकू किती बदमाश आहे तर, म्हणून तिला घेऊन मी घरीच थांबली. असं असं. हेही मला पुरं खरं नाही सांगू राहिली. पता करून त्याला राहीनच मी काय आणि काय नाही तो गोष्ट. सुमित्रा लय शायनी आहे ना, लय शायनी आहे ते. मला माहीत आहे ना काही ना काही गोष्ट आहे, पण ते मला सांगू नाही राहिली. मी मी काय अशी तशी बाई आहो का? मी तर पता करून राहीनच. बरं येतो मग मी. हां, आल्यावर मग मला सांगशील तू? हां, सुमित्रा आली की सांगशील काय? तुम्हाला माहीतच पडते, तुमच्या सांगण्यातून या लागते ना ताईले. नाही नाही बाई, हो पण मी अंदर गिंदर राहिली, हां लक्ष नसलं तर मला आवाज द्यायला लावशील. येतो मी. हो हो, या या. काय माय बाई, जसं या बाईचं लयच अर्जंट आहे. कोणाच्या घरात काय चालू आहे काय नाही चालू आहे, हां येईल सारी खबर पाहिजे वाटते. सुमित्राबाईची जेठानी बी ना लय भारी केस आहे बाप्पा, लयच भारी केस आहे. सांग माय बाई, हे आनंदी चालली गेली आता आणि तेही लोक चालले गेले, मी एकटीच आहो आता घरी. मग आता बाई याच्या पहिले आली पाहिजे आनंदी, पण आनंदी कोण्या कामानं गेली, काय झालं काय नाही, काही सांगितलंही नाही तिनं मला. कासाठी चालली का काही का काही, आल्यावर सांगतो म्हणे मामी, आल्यावर सांगतो म्हणे, काही सांगितलंही नाही. मलाच झाले पुरलं असतं त्या पोरीसोबत, फालतू तिला एकटीला पाठवलं मी ना. काय माय बाई, कंचन अजून आली नाही. घरातून निघायच्याच वेळेस तिला फोन लावला होता, आपल्या जाग्यावर लवकर येजो म्हटलं, आपल्याला लवकर निघायचं आहे. अजून आली नाही आहे, कधी येते आणि कधी नाही तर. काय बापा, इलेही निरा कधी उशीर करत राहते. टाईम नाही पायात, टेबल नाही पायात, वेळ नाही पायात, बस उशीरच करते कधी बी. काम नाही आली काय माहीत अजून. अ कंचन ये ना हो माय लवकर, काय उशीर लावू राहिली बाई ना, आपल्याला उशीर उरायला ना, ये ना इकडे. काय पाय मोजत मोजत येऊ राहिली निरा. आली आली आनंदी आली, थांब. काय माय बाई कंचन, एवढा उशीर? हां एवढा उशीर लावते कोणी?
हो बहिणा, मला उशीर झाला. माई आई तुला माहीत आहे ना, निघाच्या वेळेस कुठं चालली, काय चालली, काय काम आहे, कासाठी चालली, तुला माहीत आहे ना. माई आई किती विचारपूस करते, उलशीत निघून नाही देत मला घराच्या बाहेर. म्हणून माईले सांगण्यामध्ये उशीर झाला बहिणा मला. हां, माईले इथं चालली तिथं चालली, काय कारण सांगू काय कारण सांगू, पहिले तेच सोचत राहिली. आणि मग माय कसं तरी एक कारण सुचलं मला, माईला मी सांगितलं आणि बस निघाली.
काही सांगून देते एक्स्ट्रा क्लास आहे काही आहे.
हो बा, हमेशा एक्स्ट्रा क्लासचं बहाणा चालते का?
हो हो जाऊ दे, जे बी सांगितलं असेल ते. चाल लवकर चाल. तुला फोन केला का?
हो मी तर फोन केला, पण तुला आला का फोन?
हो हो मलाही फोन आला. चाल लवकर चाल. माहीत नाही तिकडे काय चालू असेल आणि काय नाही तर. माझी आई बाबा बी गेलेले आहे तिकडे आणि काय चालू असेल काय माहीत बापा. नाही तर आज तर माझं लग्न तुटतेच.
हो ना वा, त्याच्यासाठीच तेवढं करू राहिलो. काही ना तुटत तू लगन, टेन्शन नको घेऊ तू. मी काय म्हणतो तुले, आपल्याला लय हुशार किन राहिला की हां, तुला सांगू राहिली पहिलेच मी.
हो ना मग माहीत आहे ना मला. चालतं खरी पहिले. बस तिकडे काही व्हावं नाही बापा. माझी आई काही शिल्लक नाही बोला, नाही तर काही भांडणं बिंडणं बी होऊ शकते. माझी सासू काही कमी जास्त बोलली की माझी भांडणं बी करू शकते बरं. हां भांडणं बिंडणं नाही झाले पाहिजे माय बस.
नाही ना जिजाजी आहे तिथं ते सांभाळून घेतात, तू टेन्शन नको घेऊ, लय समजदार आहेत ते. तू जेठानी गिटानी आहे, हां सांभाळून घेतात ते, टेन्शन नको घेऊ तू, काही नाही होत, सर्व चांगलं होऊन जाईल. चल.
हो बाई सर्व झालं पाहिजे माय चांगलं. माय लग्न नाही तुटलं पाहिजे बापा. नाही तर माझी आई बाबा काय तोंड दाखवतीन कोणाले. माझी आई बाबानं किती स्वप्न सजवलेले आहे माझ्या लग्नासाठी. माय बाई असं झालं नाही पाहिजे. चाल माय लवकर चाल.
हो हो चाल चाल, काही विचार नको करत जा, निगेटिव्ह नको सोचू, पॉझिटिव्ह सोच. चाल.
हो ना माय पॉझिटिव्ह तर सोचू राहिली. चाल लवकर चाल. ही आनंदीन कंचन कुठं गेली? हो ना हो, काही ना काही मोठा झोल आहे पण. हां हे काहीतरी झालेलं आहे. आणि हे कंचन बी गेली लगे, आनंदी बी गेली लगे. या दोघी कुठं गेल्या? सकाळी तिचे मायबाप बी गेले, हिचा मामा बी गेला. हो ना हो, काही गोष्ट आहे. आणि मला हिनं काही सांगितलं नाही सुमित्रानं. काही ना काही गोष्ट आहे ते तर माहीत करूनच राहीन मी. काही ना काही मोठी गोष्ट आहे पण आहे 100% काही ना काही मोठी गोष्ट आहे. फक्त मला पता करा लागेल काय गोष्ट आहे म्हणून. जाऊ का पोरींच्या मागं मागं? यायच्या मागं मागंच जातो. पाय तो कुठं चालल्या तर.
हा सुभद्रा कुठं चालली?
हट माय बे, हे कोण आहे बापा? हे माझ्या घरच्या माणसाचा आवाज वाटू राहिला मला. अरे बाप्पा आले का तुम्ही वावरातून? कुठं नाही चालली होती हो? कुठं नव्हती चालली?
हा बरं चाल घरी, तुला वाढून गिडून दे, मला भूक लागलेली आहे. चल लवकर, आता चालू वावरातून.
आहे ना घरी ज्योत्स्ना आहे ना, ते देते ना तुम्हाला वाढून. मला थोडंसं काम आहे.
काय काम आहे तुला? चल माझ्यासोबत घरी.
काय माहिती बाई, हे माणूस थोडीशी खोज खबर नाही लावू देत मला. चला बाप्पा चला. गेल्या ह्या पोळी लय दूर गेल्या आता. झाले पुरते घरी वापस.
अ सुभद्रा काय पाहू राहिली तिकडे? चल ना घरी.
हो बाप्पा चला चला. आहे का तुमच्याजवळ काही सबूत? हां की तुमची पोरगी खरी आहे आणि तो पोरगा खोटा आहे म्हणून? अशी सबूत तर सांगा मला, सांगा लवकर. सबूत आता कुठून आणा बाप्पा आम्ही ना? नाही आहे सबूत तुमच्याजवळ? माहीत आहे मला, माहीत आहे तुमच्याजवळ सबूत नसेल म्हणून मला माहीतच होतं.
आई मला माहीत आहे ना, माहीत आहे मला.
हा पाय रे, तुला सांगू राहिली मी, मा म्हणतात बिलकुल बोलायचं नाही तुला, बिलकुल नाही बोलायचं. मी जे बोलू राहिली ते बरोबर बोलू राहिली. तुला नाही समजत काही, काही नाही समजत तुला.
कशाला जास्त आगाऊच नको बोलू ना, एवढी काय आगाऊ बोलू राहिली? तुला काही बोलू नाही राहिलो, काही म्हणू नाही राहिलो तर फायदा नको उचलू त्याचा.
मी फायदा नाही उचलू राहिली, या लोकांना फायदा उचलला. आपल्या शराफतचा याईनं फायदा उचलला. आणि त्याला वाटलं यायले काय, यायले काय नाही माहीत पडत, यायले कायचं काही माहीत पडते. किती खोटं बोललं, किती काही केलं ना, एक ना एक दिवस खोटं समोर येत असते बरं बाई, एक दिवस समोर येतच असते. बाई आम्ही काही खोटं नाही बोललो बाप्पा, काही खोटं नाही बोललो, काही खोटं नाही बोललं. दाखवा ना मग सबूत, दाखवा ना तुम्ही. तुम्ही कमी दाखवताय सबूत? नाही सर तुमच्या सबूत तर काय दाखवसान? हाय सबूत आहे माझं. नाही बाई, हे कोण बोललं बाप्पा आता?
मी बोलली बाई. माय बाई, तुम्ही कोण आहे? तुम्ही वाटते शांताबाई आहे ना? हो, मीच आहो शांताबाई. काय सबूत आहे तुमच्याजवळ? काय सबूत आहे सांगा मला, दाखवा. सबूत आहे बी, दाखवू शकतो आणि सबूत मी सोबत घेऊन बी आलेली आहे.
बापरे, शांताबाईजवळ कोणता सबूत आहे आता? अरे, शांता मावशी आली आता, शांता मावशी सर्व ठीक करते.
हा बाई, मला गोल गोल घुमून काही मासं काही तुम्ही गोष्टी करू नका. मला गोल गोल घुमून काही गोष्टी करणं येत नाही. सांगा सिधं सिधं जे जे असेल ते ते मला सांगा. हा बाई, गोल गोल घुमून गोष्टी करणं तर मला बी येत नाही, जे खरं आहे ते मला येते. मग दाखवा ना काय सबूत आहे तर. इकडे ये, अंदर ये. अरे हा तर तोच पोरगा आहे ज्यानं मला आनंदीची असलियत सांगितली होती. हा कसा काय आला? बरंच झाला आला. आता आता हा सांगेन आता असलियत सरी आनंदीची. आता या लोकांसमोर हा पोरगा आता असलियत सांगेन. बरं झालं रे तू आला तर. सांग रे या लोकाईले आनंदीची असलियत सांग बरं, मला जे जे सांगितलं होतं तिनं ते. बाई, यानं जे सांगितलं होतं ना ते खरं नव्हतं सांगितलं, सर्व खोटं खोटं सांगितलं होतं. याची असलियत मला माहीत आहे. आता याची असलियत हाच याच्या तोंडानं तुम्हाला सांगेन. सांग रे लवकर सांग, असलियत सांग लवकर या लोकाईले. सांगतं का नाही का पोलिसात देऊ तुले? सांग बेटा, भिऊ नको, जे असलियत आहे ते सांग.
काकू, हे शांता काकू आहे ना, हे मला जबरदस्तीने इथं घेऊन आली. म्हणे की त्या आनंदीच्या बऱ्याच सर्व चांगलं चांगलं सांग म्हणे, नाही तर तुला पोलिसामध्ये देऊन देईन म्हणे खोट्या आरोपमध्ये. काय काय बोलू राहिला तू? काय बोलू राहिला खोटाड्या?
एवढा खोटा बोलू राहिला तू? आ आत्ताच पलटला तू? नाही नाही, तुला पोलिसामध्ये द्या लागेल, द्यास लागेल तुला.
हा पा काकू, अशीच धमकी देत होते ह्या मला.
किती खोटा बोलू राहिला रे तू, तुला जनाची नाही तर मनाची लाज आहे का थोडीशी बी? हा पा शांताबाई, तुम्हाला शोभत नाही पण असं खोटं बोलणं शोभत नाही तुम्हाला. बाई, मी खोटी नाही बोलू राहिली, हा पोरगा खोटा बोलू राहिला. मी एवढी मोठी बाई खोटी बोलीन का? हा खोटा बोलू राहिला, हा पलटून चालला आपल्या जबानवरून. हा मला तिथं काही म्हणे आणि इथं काही म्हणे. नाही नाही, याले पोलीस स्टेशनमध्ये द्यास लागेल आता, पोलिसाच्या हवाले करावंच लागेल. हा तिथंच खरं बोलीन आता. काऊन रे बाबू खोटा काऊन बोलू राहिला तू? जे खरं आहे ते सांग ना. मा पोरीच्या जिंदगीचा सवाल आहे ना, काले खोटा बोलू राहिला? पहिले तर तुनं तिची जिंदगी बर्बाद केली, आता डबल बर्बाद करू राहिला का बाप्पा? तिचं चांगलं उरालं तर खरं खरं सांग ना, खोटा काऊन बोलू राहिला? शांताबाई, असं शोभलं नाही तुम्हाला. हा खोटा बोलू राहिला, याचा काय सबूत आहे आता तुमच्याजवळ? सांगा बरं, सांगा. सारे जण खोटे बोलू राहिले, पुरेची खोटी शाळा आहे आता. नाही नाही बाई, मी खरी बोलू राहिली, माझा विश्वास ठेवा तुम्ही. हा खोटा बोलू राहिला, याचा सबूत माझोळ आहे. आत्ता कोण आलं माय बाई डबल मधात बोलाले? आता माझोळ आहे सबूत की हा पोरगा खोटा बोलू राहिला, यानं माझी फसवणूक केली म्हणून. हा जे काही म्हणू राहिला ते खोटं बोलू राहिला, हे माझोळ या गोष्टीचं सबूत आहे. काय आहे सांग लवकर.
अरे आनंदी, तू?
हो जगदीशजी, मी मला याच लागलं. काकूसंग माझ्या पहिलेच बोलणं झालं होतं. आम्हाला वाटलंच होतं की हा याच्या बोलण्यामधून निघून जाईन, हा खोटा बोलेन, टायमावर पलटून जाईन म्हणून, हे आम्हाला वाटलंच होतं. म्हणून आम्ही ना डबल एक सबूतची सोय लावून ठेवली होती. ये अंदर सारिका, अंदर ये.
अरे सारिका आली, फसलो आता फसलो.
Thank you Sarika, तू या आल्याबद्दल.
अगं नाही गं, thank you कशाला.
सांग आता या सर्व लोकांसमोर या अमनची असलियत सांग.
काकू, हा जो पोरगा आहे ना अमन, हा एक नंबरचा लोफर पोरगा आहे. हा आहे ना असेच पोरींच्या बदनाम्या करते, पोरींचे लग्न तोडते. यानं मला बी फसवलं होतं पैशासाठी आणि यानंच आहे ना आनंदीला बी फसवलं होतं. आनंदीची फसवणूक केली होती. आनंदीनंच मला या पोराच्या तावडीतून बाहेर काढलं होतं. खरोखरमध्ये आनंदी इनोसेंट आहे, खूप चांगली पोरगी आहे ते. एक नंबरचा खोटारडा आहे हा. यानं मला बी फसवलं होतं आणि हा जे काही म्हणत आहे ते खोटं म्हणत आहे, खोटा बोलत आहे हा.
काकू, माझी गोष्ट ऐका तुम्ही. मी खरं बोलत आहे. याच्या बोलण्यामध्ये थोडीशी बी सच्चाई नाही आहे, थोडीशी बी सच्चाई नाही आहे. हा सर्व खोटं खोटं बोलत आहे. आनंदीपासून हा बदला घ्यासाठी यानं हे सर्व षडयंत्र रचलं होतं आणि तुम्हाला हिच्या बऱ्यात खोटं खोटं सांगितलं, कारण की आनंदीचं लग्न तुटलं पाहिजे म्हणून. आनंदीसोबत याची दुश्मनी आहे. काकू, आनंदी आहे ना खूप चांगली आहे आणि शांता काकू जे काही याच्या बाऱ्यात बोलत आहे ते खरं बोलत आहे. हा आहे ना एक नंबरचा लबाड पोरगा आहे. तुम्ही याच्या गोष्टीमध्ये बिलकुल येऊ नका काकू, बिलकुल येऊ नका.
आता सांग रे, हां सांग ना आता. आता ही पोरगी खोटी बोलवली का? सांग ना. अमन, तुझा खेळ खतम. आता तू खोटा बोलू नको. तू आता खोटा बोलशील तर तू स्वतःच फसशील. सांग लवकर सर्वांले, तुझ्या तोंडाने सांग काय हकीकत आहे, काय आहे, सांग लवकर.
अरे फसलो मी आता, आता सांगाच लागेल.
काय रे पोरा, हे पोरगी जे सांगत आहे ते खरं आहे का?
हो काकू, माहीच गलती आहे. मी आनंदीपासून बदला घ्यायचा होता मले, म्हणून मी ना सर्व आनंदीच्या बाऱ्यात खोटं खोटं सांगितलं होतं तुम्हाला. मला असं वाटलं होतं की तिचं लग्न तुटून जाईल, हां ते लय चांगल्या घरात पडली मग असं मला वाटत होतं. मला असं वाटलं होतं की आनंदीचं खराब झालं पाहिजे, म्हणून तिच्या बाऱ्यात मी तुम्हाला सर्व खोटं खोटं सांगितलं. माफ करून द्या मला, माफ करून द्या.
कायचं माफ करून द्या? माझ्यासोबत एवढा खोटा बोलला तू. एवढी चांगली पोरगी मा पोराला भेटली होती आणि आता मी लग्न तोडू राहिली होती. तुला काही लाज नाही वाटत का? लोकांच्या घरं तोडायच्या वेळेस लाज नाही वाटत तुला? मला खोटं साबित करू राहिला होता तू, आहे ना? मला खोटं साबित करत होता. आता तुला पोलिसामध्ये देतो, आता पोलीस बोलवतो मी.
नाही नाही काकू, पोलीस नका बोलू, पोलीस नका बोलू काकू, माय फ्युचर खराब होऊन जाईल. माफ करून द्या मला, माफ करून द्या. पहिली नाकरी गलती समजून माफ करून द्या. आता मी असं कधीच नाही करीन, कधीच नाही करीन. माफ करून द्या शांता काकू, मला माफ करून द्या. सर्वजण मला माफ करून द्या.
तुले माफी मागायचीच आहे ते आनंदीले माफी माग. या हिचं खराब करू राहिला होता तू, इले माफी माग. मला काय मागू राहिला?
आनंदी, माझी गलती माफ करायच्या लायकीची तर आहे नाही, पण माफ करून दे मला, माफ करून दे. मी आता असं कधीच नाही करीन, कधीच नाही करीन.
पहिले मला सांग तू की तू आता कोणाच पोरीची जिंदगी बर्बाद नाही करशील, कोणाच पोरीला फसवशील नाही.
नाही नाही, याले पोलिसामध्ये द्या, पोलिसामध्ये द्या याले. नाही नाही भाऊ, माफ करून द्या मला, माफ करून द्या. आता कसं नाही करीन ना मी. आता मी कोणाच पोरीला फसवीन नाही, कोणाच पोरीची जिंदगी बर्बाद करीन नाही. माफ करून द्या मला. मला आता चांगला धडा वेळ शिकवला शांता काकून, मला माफ करून द्या आता.
काय म्हणता आनंदी, याला माफ करायचं का याला पोलिसामध्ये द्यायचं? जाऊ द्या काकू, एवढी गलती त्याला माफ करून देऊ. आणि डबल त्यानं असं काही केलं तर मग नाही, मग माफी नाही, मग याला पोलीसमध्येच देऊ आपण.
खरं आनंदी, लय चांगली आहे तू, लय चांगलं मन आहे तुया. मी नाही एवढं खराब केल्यावर पण तू मला पोलीसमध्ये नाही देऊ राहिली. Thank you Anandi, thank you. इथून आता भागायला पुरतं लवकर.
बाई, भाऊ, माफ करून द्या मला. मी त्या पोराच्या गोष्टीमध्ये आली होती आणि मी लग्न तोडण्यावर निघाली होती. मला माफ करून द्या.
नाही नाही बाई, माफी नका मागू. तुमच्या जागी कोणी असतं ना, असं कोणा सांगितलं असतं तर कोणालाही राग आला असता.
शांताबाई, तुमचा बी धन्यवाद. नाही नाही, असू द्या. आनंदी मग पोरीसारखी आहे माझ्यासाठी.
तुला पहिलेच म्हटलं होतं मी ना विचार कर म्हणून, तू विचार नाही केला, काही सोचलं नाही, समजलं नाही, असंच बोलवून घेतलं, अशीच मिटिंग भरवली तुला.
जाऊ द्या बापा, झाली गलती माझ्यानं. अंत भला तो सब भला.